ही तिसरी कन्या मनु आणि शतरूपेनं दक्षाला दिली, दक्षाला. आणि दक्षाला दिल्याच्या नंतर या दक्षाकडं देवांच्या सभेचं सभापती पद होतं, अध्यक्ष होता तो सभापती दक्ष. एक दिवस काय झालं, देवांची मीटिंग होती आणि देवाच्या मीटिंगसाठी सर्वजण देवदेवता येत होते. आणि सर्व देवदेवता येत असताना सर्वजण आपल्या आपल्या वाहनावरती निघालेले आहेत. चालले असताना त्यापूर्वी त्यांना अनेक मुली होत्या, त्या दोघांना अनेक मुली झाल्या. त्यापैकी मुख्य कथा येते या ठिकाणी सती मातेची. प्रसूतीची आणि दक्षाची जी मुलगी आहे सती, ही भगवान शंकराला दिलेली होती. भगवान शंकराला, भगवान शंकर जावाई होते. एक दिवस मीटिंग आणि त्या सभेसाठी सर्व देवदेवता आले होते. भगवान शंकर आपलं निघाले, फोर व्हीलर गाडी काढली आपली, भगवान शंकराची फोर व्हीलर गाडी, बसले गाडीवरती आणि पोहोचले सर्वांच्या अगोदर. कोपऱ्यामध्ये जाऊन बसले भोले बाबा, कामाजी महाराज. भोले बाबांना डोळे झाकले आणि भोले बाबांना डोळे झाकून भजन सुरू केलं. आणि भजन सुरू केल्याच्या नंतर बाकीचे देवदेवता आले, सर्वजण बसले. आणि त्यानंतर सर्वांच्या नंतर दक्ष आले. सर्वांच्या नंतर आल्याच्या नंतर आता सभेचा जर सभापती आलाय, मुख्य माणूस आलाय म्हटल्याच्या नंतर सर्वजण उठवून उभं टाकले आणि सर्वांनी नमस्कार केला. पण भोले बाबा कोपऱ्यामध्ये बसलेले, डोळे लावून भजन चाललेले, त्यांचं कोण आलं कोण गेलं माहिती नाही, सर्वजण उभं राहिलेले आहेत. पण आपला जावाई असून भगवान शंकर उभं नाही राहिले याचा राग आला दक्षाला. आणि या दक्षानं विचार केला, हा जावाई असून सुद्धा उभा राहिला नाही याचा राग आला. बाकीचे सर्वजण उभं राहिले होते याचा आनंद नाही वाटला दक्षाला, एकच जण बसलेला याचं दुःख वाटलं. त्या ठिकाणी दोघांचा वाद निर्माण झाला, एकमेकांना बोलले, दोघांमध्ये वाद निर्माण झाला. आणि त्यानंतर दोघंही आपापल्या घरी गेले. पण भगवान शंकर कैलासामध्ये आल्याच्या नंतर सतीमातेला नाही सांगितलं तुझ्या बापाचं आणि माझं भांडण झालंय म्हणून. का तर विनाकारण जर सतीला समजलं तर ती उगाच काय होईल, थोडंसं टेन्शन मध्ये येईल नाही का. जावयाचं आणि सासऱ्याचं भांडण झाल्याच्या नंतर असं कळलं मुलीला तर काय होईल, दुःख होणार ना हो.
आपल्या पत्नीला दुःख होऊ नये म्हणून काय केलं, सांगितलं नाही. इकडं दक्षानं काय केलं, याचा बदला घ्यावा म्हणून फार मोठा यज्ञ ठेवला, फार मोठा यज्ञ. आणि त्या यज्ञासाठी देव देवता ऋषी मुनी सर्वांना आमंत्रण दिले. आमंत्रणाचं कुणीच सोडलं नाही, फक्त एकटे भगवान शंकर सोडले आमंत्रण द्यायचे, बाकी सर्वांना आमंत्रण दिले. आणि सर्वांना आमंत्रण दिल्याच्या नंतर यज्ञाची तारीख जवळ आली, यज्ञाचा दिवस जवळ आला. आणि यज्ञाचा दिवस जवळ आल्याच्या नंतर सर्वजण यज्ञाची चांगल्या प्रकारे तयारी चालली होती. यज्ञाचा दिवसही उजडला आणि यज्ञाचा दिवस उजडल्याच्या नंतर सर्वजण यज्ञासाठी चाललेले आहेत. कैलासामधून भरा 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 वाहनं जात आहेत. सती मातेचं लक्ष लागणं नेमकं आज काय असावं, सगळं देव देवता चाललेत, आमचे बुवा डोळे झाकूनच अजून बसलेत, यांना तर काही लक्ष नसतं, डोळे झाकले की आपलं कुठे बी भजनच सुरू करतात. आता एवढे मोठे वाहनं चाललेत, नेमकं कुठं चाललेत की आमच्या पतीला तर काही डोळे झाकलेले आहेत, त्यांनी काही उघडले नाही, कुठं कार्यक्रम आहे काय आहे काही माहिती नाही यांना, असं विचार करते. आणि तेवढ्यामध्ये कैलासावरती एका साधूचं आगमन झालं. अंगावरती भगवे कपडे आहेत, अंगावरती भगवे कपडे आहेत, हातामध्ये चिपळ्या आहेत, गळ्यामध्ये वीणा आहे. आणि त्या साधूचं आगमन झालं. साधू भजन करत असाला, नारायण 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 नारायण. हा साधू कोण होता तुमच्या लक्षात आलं नाही का? जिथं चांगलं चाललंय तिथं पेटवण्याचं काम करण्याचं ज्याच्याकडं डिपार्टमेंट आहे तो साधू. त्याचं नाव नारद. एखादी गोष्टी करायची झाल्याच्या नंतर जी होऊ शकत नाही त्याला नारद म्हणायचं. जिथं चांगलं चाललंय तिथं भांडण लावून द्यायचं काम या बाबाचं. हो. आणि तेव्हापासून प्रत्येक गावात ही परंपरा, बरेच नारद चालले येतात. हो, बरेच लोक प्रत्येक गावामध्ये येत महाराज, बरे येत आहेत की नाही मला माहिती नाही, पण प्रत्येक गावामध्ये असतात महाराज. चांगलं चालू लागलं की पेटवून द्यायचं. हो, त्याला म्हटलं असं का केलं? मी सहज बोललो म्हटला. अरे तू सहज बोलला पण राग लागले, भांडणं लागले ना. हो, एका घरी पाहुणे येणार होते सरपंच, गावामध्ये पाहुणे येणार होते. आणि पाहुणे येणार असल्यानं या नारदाला कळलं, कुठल्या गावातल्या नारदाला समजलं अमक्या अमक्याच्या घरी पाहुणे येणार आहेत. ते टमरेल घेऊन नदीवर गेले, तांब्या घेऊन सकाळी सकाळी गाडी पाहुण्याची आली म्हणून. पाहुण्याची गाडी पाठीवरच अडवली त्यानं.
राम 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 राम, काही संबंध नाही, ओळख नाही, तरी राम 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 राम. काय चाललं काय नाही म्हटले, चाललो गावामध्ये, त्या अमक्या अमक्याचा मुलगा नाही का 2 नंबरचा, त्याला आपली मुलगी द्यायची. म्हणजे 2 नंबरचा त्याच्या मुलाला तुमची मुलगी, राम राम राम. म्हणजे काय झालं हो? जाऊ दे बा, आपण कशाला काय बोलाव. नाही नाही सांगा ना बाबा काय झालं. म्हणजे 2 नंबरच्याला का, आणि त्याला तर शनिवारी घुरं येतं की. आली असेल गाडी गावात, गाडी आली असेल का गावात? सहज बोलला महाराज, पण काय केला, नाश केला ना महाराज. तसं काही काही माणसं चांगलं चालू लागलं की भांडणं लावतात, त्यापैकी हे एक बाबा आहेत. चांगलं चालू लागलं की भांडणं लावायचे. तेवढ्यामध्ये यांचं आगमन झालं कैलासामध्ये. आणि कैलासामध्ये आगमन झाल्याच्या नंतर विचारलं सतीमातेनं, का हो नारद महाराज खूप दिवसानं आले, कुठं होते एवढे दिवस, काय झालं, काय चक्करच नाही अशामध्ये. आज चाललो होतो आई साहेब कार्यक्रमाला, आजच्या कार्यक्रमाला चाललो होतो. आजचा कार्यक्रम तुम्हाला माहीतच असेल, आता तुमच्या जवळचा एवढा म्हटल्याच्या नंतर तुम्हाला काय सांगायची आवश्यकता आहे. ऐकताय ना, कथा लक्षात आहे ना तुमच्या? हा, मुद्दाम होऊन दक्षानं सर्वांना आमंत्रण दिले होते, पण आमंत्रण दिलं नव्हतं ते भगवान शंकराला मुद्दाम होऊन आमंत्रण दिलं नव्हतं. आणि मग सर्वजण चाललेले आहेत आणि तेवढ्यामध्ये नारद महाराज सती मातेला म्हणतात, आई साहेब आवरलं नाही तुमचं, तुमचं आवरलं नाही अजून. अहो नारद महाराज काय म्हणताय तुम्ही, कुठं जायचं? नारद महाराज म्हणतात, काय आई साहेब लेकराची मजाक घेताय का तुम्ही? तुम्हाला माहिती आहे ना काय कार्यक्रम आहे, कुठं जायचंय ते. सती माता म्हणतात, नाही नारद महाराज, कुठं काय कार्यक्रम माझ्या काही लक्षात येत नाही. काय आई साहेब उग लेकराची मस्करी करताय तुम्ही होय? तुम्हाला माहिती आहे आता एवढ्या जवळचा कार्यक्रम म्हटल्यावर सगळे देवदेवतांना, ऋषी मंडळींना, साधूंना, सर्वांना आमंत्रण पोहोचले आणि तुमच्या तर एवढा जवळचा कार्यक्रम आहे आणि तुम्ही अजून आवरलं नाही, कमाल आहे. मला तर तुमचं नवलच वाटतं बाबा. भांडणं लावायची होती बरं काय, भांडणं लावायची होती, भांडणं. म्हणले नाही माझ्या लक्षात काही. अहो काय बायांना गडबडी, काय बायांना गडबडी माहेरला जायच्या, पण तुमचं तर काय आवरलंच नाही अजून. अहो तुमच्या माहेरात केवढा मोठा कार्यक्रम आहे, तुम्ही तर 4-8 दिवसांना अगोदरच झाला पाहिजे. नवल असतं बायांना माहेराचं नाही का हो? किती नवल असतं महाराज, किती नवल असतं. ज्या बाईला दुपारी 12 वाजताच धुणं धुयाला तिला माहेराला जायचं असतं. सकाळी 8 वाजताच तिचं काम आवरतं. 4ला उठते बाई, 4ला, सकाळी 4लाच उठते. आपलं दार झाडून काढते, दुसऱ्याच्या अंगणात कचरा टाकते, आपलं अंगण स्वच्छ करते, रांगोळी काढते, सगळं काम आवरते. नवऱ्याला येरी 12 वाजेस तर उपवासी ठेवते. पण त्या दिवशी सकाळीच 8 वाजता म्हणते, जेवा की जेवा की जेवण, जेवा की ताट वाढलं की. एवढ्या गडबडी महाराज. कामाजी महाराज एका बाईनं तरी एवढी गडबड झाली तिला, एवढी गडबड झाली. 5 वर्षाचं लेकरू होतं शिवार महाराज तिला, 5 वर्षाचं लेकरू. 10 वाजेपर्यंत तिनं सर्व आवरलं, लेकराला गडबडीत कपडे घातले. शेवटची गाडी आहे म्हणली, चल लवकर, ही गाडी गेल्याच्या नंतर पुन्हा सायंकाळी 5 वाजताच गाडी आहे, लवकर चल म्हटली. बॅग भरली, हातामध्ये लेकराला धरलं, चलवायली, लेकरूच चल नो, बदलून काढलं लेकरू. मूर्ख आहेस, अकल नाही तुला, गावभर फिरतोस, गल्ली पुरत नाही, अख्खं गाव फिरतोस, दिवसभर फिरतोस, मामाच्या गावाला जायचं, तुझे पाय मोडले, चलन झालास. बॅग बाजूला ठेवली, लेकराला उचललं, डॉक्टरकडे नेलं. आणि डॉक्टरकडे नेल्याच्या नंतर डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर साहेब लवकर याला काहीतरी ट्रीटमेंट द्या, याला काहीतरी लवकर उपाय करा, इलाज करा याला. आम्हाला कुठं जायचंय? माहेरला जायचंय म्हणले. माहेरला आम्हाला लवकर माहेरला जायचंय, याचं काहीतरी व्यवस्था करा म्हटले. डॉक्टरच्या लक्षात आलं काय भानगड आहे. डॉक्टरनं उचललं त्याला, मध्ये नेलं आणि मध्ये नेल्याच्या नंतर 2च मिनिटात बाहेर आलं. 2च मिनिटात म्हटलं 500 रुपये द्या ताई. ताईनं 500 रुपये काढले. पण ताईनं विचारलं, डॉक्टर साहेब नेमकं झालं तर काय हो, लेकरू पळणं गेलं, तुम्ही 2 मिनिटात मध्ये नेऊन बाहेर आणलं, पळायलाच लागलं. डॉक्टर साहेब म्हणले, ताई तुम्हाला माहेराला जायची एवढी घाई झाली, एवढी घाई झाली, त्याच्या एकाच पॅन्टीच्या बाहीमध्ये त्याचे दोन्ही पाय घातलेत, कसं चलल? एवढी घाई महाराज, एवढी घाई, किती घाई असावं भगवान, एवढी घाई. भगवान शंकर ध्यानस्थ बसलेले आहेत आणि नारद महाराज म्हणतात, काय आई साहेब तुम्ही आवरायला पाहिजे होतं, का आवरलं नाही अजून? तुम्ही आवरायला पाहिजे होतं, आवरलं नाही अजून. सांगितलं, काय बोलताय, माझ्या काही लक्षात येत नाही. म्हटले, अहो तुमच्या पित्याच्या घरी फार मोठा यज्ञ आहे, त्यासाठी तुम्ही आवरायला पाहिजे होतं, हे माहिती नव्हतं. नारद महाराजांनी सांगितलं आणि नारद महाराजांनी सांगितल्याच्या नंतर नारद महाराज निघून गेले. आता विचार करत होत्या सती माता, का आमंत्रण दिलं नसेल, का आमंत्रण दिलं नसेल, का आमंत्रण दिलं नसेल, विचार करत होत्या. पण नारद महाराजांनी सांगितलं होतं, जाऊ द्या आई साहेब, अहो माहेरच्या आमंत्रणाची काय वाट बघायची, माहेरला तर मुलगी कधीही जाऊ शकते. कसं असतं, एखाद्या वेळेला आमंत्रण पोहोचण्यामध्ये जवळचा माणूस विसरून जाऊ शकतो, हक्काचा माणूस राहू शकतो, सांगू सांगू कळवू म्हणून रागवायचं नसतं. या तुम्ही सांगितलं, निघून गेले.
भोले बाबाकडे गेले आईसाहेब आणि आईसाहेब भोले बाबाला म्हणतात, का हो तुम्हाला काही माहिती आहे का? तर भोले बाबाला सगळं माहिती होतं तरी सांगितलं नाही सती, काय झालं? अहो तुमच्या सासऱ्याच्या घरी फार मोठा यज्ञ आहे म्हटल्या, माझ्या पित्याच्या घरी नाही म्हटल्या, तुमच्या सासऱ्याच्या घरी फार मोठा यज्ञ आहे. मग सती, अहो आपण जायला पाहिजे. भगवान शंकराला माहिती होतं आपल्याला आमंत्रण मुद्दाम होऊन पाठवलं नाही, आपण नाही जायला पाहिजे. सांगितलं सती तुझ्या पित्याचं घर आहे, तू कधीही जाऊ शकते, मी पाहुणा माणूस आहे, जावाई आहे, आणि जावायानं कधीही सासरवाडीत उठलं की सुटलं जाऊन बसाव का हो? मामाजी जावयानं जाऊ नये. हो, उठलं की सुटलं जावाई सासरवाडीमध्ये जाऊन बसू लागला की त्याला मान राहत नाही. हो, एकाच्या सासरवाडीत म्हैस येली म्हणून हे गोदड घेऊनच तिथं जाऊन झोपलं. का बोके आहे का काय, तू तिथंच दूध पितो आणि तिथंच झोपतो. हा, जावयानं बोलवल्याशिवाय, काहीतरी कार्य असल्याशिवाय, आमंत्रणाशिवाय सासरवाडीला जाऊ नये. भोले बाबा सांगतात मातेला, सती मी नाही येऊ शकत, तू जाऊ शकते. थोडासा आग्रह बघितला, वाटलं सतीला जायची इच्छा आहे. नंदीला बोलवलं, काही गण सोबत दिले आणि सती माता निघालेले आहेत यज्ञाकडं. पण इकडं दक्षानं सांगितलं होतं प्रसूतीला सुद्धा, हे बघ आई आहेस आई तू, आणि जर शंकरालाही सांगितलं नाही आपण सतीलाही सांगितलं नाही, पण तुमच्या बायाचं लय अवघड आहे म्हटले. काय जावई आला की तुम्हाला एवढा आनंद होतो, एवढा आनंद होतो, महाराज सुद्धा वर्णन करावं लागलं.
नखाचा मोती ठेवी गहाण, मोती ठेवी गहाण,
मोती ठेवी गहाण, मोती ठेवी गहाण,
नखाचा मोती ठेवी गहाण, मोती ठेवी गहाण,
नाकात मोती ठेवी गहाण, ठेवी गहाण,
राखी जावयाचा मान,
राखी जावयाचा मान,
राखी जावयाचा मान,
राखी जावयाचा मान.
राखी जावयाचा मान.
वा
नगाचा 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 मोती ठेवी गहाण, मोती ठेवी गहाण,
मोती ठेवी गहाण, नाकात मोती ठेवी गहाण, नाकात मोती ठेवी गहाण, मोती ठेवी गहाण.
राखी जावयाचा मान, राखी जावयाचा मान, राखी जावयाचा मान. नगाचा नाकाचा मोती ठेवी गहाण, मोती ठेवी गहाण, मोती ठेवी गहाण, मोती ठेवी गहाण.
हरी बोल, क्या बात है.
मोती ठेवी गहाण, मोती ठेवी गहाण, मोती ठेवी गहाण, मोती ठेवी गहाण.
वा, जोरदार टाळी वाजवा. नाकाचा मोती ठेवी गहाण, राखी जावा याचा मान. मामानं चालही अशी लावली. हो, ते चालीत सांगायचं झालं तर सांगू का सासूला किती आनंद होतोय. सासू फक्त नाचायचीच राहते, एवढा सासूला आनंद होतो, एवढा सासूला आनंद होतो महाराज जावई आला की. हो, दक्षानं सांगितलं प्रसूतीला, हे बघ जावाई आले म्हणून पळत पळत जाशील, बोलशील अजिबात बोलायचं नाही, जावायला सुद्धा बोलायचं नाही आणि मुलीला सुद्धा बोलायचं नाही. जर तू बोलली तर यज्ञामध्ये विघ्न येईल बघ, संकट येईल, बोलायचं नाही अजिबात. सांगितलं ठीक आहे. सतीच्या बहिणीला बोलवलं, सगळ्या बहिणी बोलवल्या. हे बघा उग सतीन शंकर आले, पळत पळत जासाल, जिजू आली दिदी आली, जिजू आली दिदी आली म्हणून पळत पळत जासाल, जिजू आले दिदी आली, जिजू आली दिदी आली, अजिबात बोलायचं नाही कोणी. म्हटलं ठीक आहे. नाही, सती माता गेलेली आहे. यज्ञ मंडपामध्ये पोहोचली सती माता. आणि सती माता यज्ञ मंडपामध्ये पोहोचल्याच्या नंतर सती मातेला कोणी बोलत नाही. ऐका, एखादी स्त्री जर माहेरामध्ये आली ना, आणि माहेरामध्ये आल्याच्या नंतर जर तिला कोणी नाही बोललं ना, तिला अत्यंत वाईट वाटतं. बघा बघा, एकतर आमंत्रण नाही सती मातेला, मनानं आलेली आहे आणि आल्याच्या नंतर आपल्या बहिणीला बोलते, बहिणीनं तोंड फिरवलं आणि बहिणी निघून गेल्या. बहिणींनी तोंड फिरवलं आणि बहिणी निघून गेल्या. ऐका ना लक्षपूर्वक. बहिणी निघून गेल्याच्या नंतर अत्यंत वाईट वाटलं हो सतीला. जन्म देणाऱ्या आईकडे गेली. आई, का ग सांगितलं नाही मला, आमंत्रण नाही पाठवलं आई? आई, माझ्या सगळ्या बहिणींना पाठवलं ना आमंत्रण, सगळ्यांना बोलवलं, मला का नाही बोलवलं आई? अगं बाकींच्या घरी श्रीमंती आहे म्हणून तू त्यांना आमंत्रण दिलेलं नाही आणि माझ्या घरी काहीच नाही म्हणून मला आमंत्रण दिलं नाही का? माझ्याकडं काय, आमच्याकडं गाडी नाही, आमच्याकडं बंगला नाही, आमच्याकडं काही फार मोठं काही संपत्ती नाही. माझे पती व्याघ्र चर्म गुंडाळतात, साप गळ्यामध्ये आहे, चिताभस्म अंगाला लावतात, म्हणून तुम्ही आम्हाला सांगितले नाही ना. ऐका ना माया हो, अरे जन्म देणारी आई सुद्धा बोलली नाही, आईनं तोंड फिरवलं आणि आई निघून गेली. जन्म देणारी आई नाही बोलल्याच्या नंतर या सतीला एवढं वाईट वाटलं, एवढं वाईट वाटलं. अरे कशाला आलो असेल आपली आपण पतीची आज्ञा उल्लंघन करून आल्याचा पश्चाताप झाला तिला. ऐका, ही सती जन्मदात्या बापाकडे गेली आणि पित्याला सांगते, पिताजी माझ्या सर्व बहिणीला तुम्ही आमंत्रण दिले, तुम्ही मला कळवलं नाही, सांगितलं नाही मला. ठीक आहे पिताश्री, मला नाही सांगितलं तरी हरकत नव्हतं, मी तुमची मुलगी आहे, मी कधीही येऊ शकते, पण जावायला तर सांगायचं ना, जावायला तर आमंत्रण द्यायचं ना. तुम्ही सर्व देवदेवतांना, ऋषी मंडळी सर्वांना, साधू संतांना आमंत्रण दिले, पण माझ्या पतीला तुम्ही आमंत्रण दिलं नाही. का आमंत्रण दिलं नाही? द्यायला पाहिजे होतं तुम्ही. ऐका हो माया हो, ऐका ना, जन्म देणारा बाप नाही बोलला ना, आता मात्र सती मातेला अश्रू आवरता येणार का हो? ऐका, या जगामध्ये मुलगी आणि बापाचा प्रेमासारखं प्रेम कुठं पाहायला मिळत नाही. ती मातेला पश्चाताप होत होता. अरे जन्म देणारा बाप बोलत नाही, जन्म देणारी आई बोलत नाही, कशासाठी आले असेल मी इथं? आणि त्या ठिकाणी भगवान शंकराची निंदा सुरू झाली. सर्वजण हसत होते, अरे एकटीच आली वाटतं, नवरा सुद्धा सोबत आला नाही. बाकीचे म्हणतात अरे कशाला येईल, त्याच्याकडे काय फोर व्हीलर आहे का?
ते म्हणतात फोर व्हीलर असली तरी कसा येईल, एवढा मोठा कार्यक्रम मंडपात व्यवस्थित दिसला तर पाहिजे ना. त्यानं का नवीन ड्रेस शिवलाय का एखादा सफारी वगैरे? नाही, ड्रेस शिवला नाही त्यानं, तेच त्याचे कपडे, वाघाचं कातड गुंडाळते. त्यानं काय काही संग अलंकार केले असतील का? नाही नाही, लॅकेट वगैरे थोडीच आहे त्याच्या गळ्यामध्ये. अरे साप आहे साप, कशाला येईल ते इथं? सगळेजण हसत होते. ऐका, सती मातेला आपल्या पतीची निंदा सहन झाली नाही. या सती मातेनं त्याच दक्षाच्या यज्ञामध्ये आपला धगधगता यज्ञ सुरू होता, त्या धगधगत्या यज्ञामध्ये आपला देह समर्पित केला आणि पूर्ण देह स्वाहा करून टाकला. हो, सर्व यज्ञामध्ये हाहाकार झाला, सर्वजण घाबरले. अरे काय झालं आता? भगवान शंकराला जर ही बातमी कळाली तर तो बाबा त्रिनेत्र उघडील, त्रिभुवन जाळून टाकेल. अरे काय करायचं आता? सर्वजण घाबरले, काय करावं काय करावं काय करावं. ही बातमी भगवान शंकरापर्यंत पोहोचली. भगवान शंकरानं कैलासावरती गरा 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 जटा फिरवल्या, एक जट कैलासावर आपरली, वीरभद्राची उत्पत्ती केली. आणि वीरभद्राची उत्पत्ती केल्याच्या नंतर त्या वीरभद्रासोबत भूत पिशाच गण सर्वजण दिले आणि सर्वांना सांगितलं, जा दक्षाचा यज्ञाचा ध्वंस करा. सर्वजण निघलेले आहेत, भूत पिशाच वेताळ गण सर्वजण यज्ञ मंडपामध्ये आलेले आहेत. अरे त्यांनी साधू पकडले, साधूंना शिक्षा केली, संत पकडले, संतांना शिक्षा केली, देव पकडले, देवांना शिक्षा केली, सर्वांना शिक्षा देत होते. जे जे हसत होते त्याचे दात पाडले, जे जे काही वाईट बोलत होते, निंदा करत होते त्याच्या जिभा कापल्या, सर्वांना मार दिला, सोप दिला. सर्वजण जा रस्ता दिसेल तिकडे पळत होते. यज्ञाचा ध्वंस केला. यज्ञाचा जो यजमान आहे तो यजमान पकडला, यजमानाला ठार केला आणि धडावेगळं शिर केलं आणि ते शिर घेऊन यज्ञामध्ये स्वाहा केलं, स्वाहा केलं यज्ञामध्ये. सर्वजण देव घाबरले. अरे आता भोले बाबाला राग आलेला आहे. त्रिनेत्र जर उघडला तर तो भोले बाबा हे त्रिभुवन जाळून टाकण्याची ताकद त्या भोले शंकरामध्ये आले. चला आपण सर्वजण त्यांची क्षमा याचना मागण्यासाठी जाऊ. आणि मग बर काय, मग सर्वजण देव एकत्र आलेले आहेत आणि सर्वजण देव एकत्र येऊन भगवान शंकराचं भजन करत करत भोले बाबाकडे निघालेले आहेत. ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
सर्वांनी टाळी वाजवून भजन करा. हर बोल, क्या बात है, जय हो.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हरि बोल, जय
नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधरा
गंगाधरा शिव गंगाधरा हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधरा शिव गंगाधरा हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधरा शिव गंगाधरा हर हर भोले नमः
नमः शिवाय ओम नमः शिवाय.
हरी बोल,
नमः शिवाय.
नमः शिवाय
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
हो, क्या बात है.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय
जय हो.
हर हर भोले नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, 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 नमः शिवाय.